आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur पश्चिमेच्या वडवली स्मशानभूमीत उभारण्यात आलेल्या बायोगॅस प्रकल्पात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नसतानाही पालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपयांचे बिल अदा करण्यात आले आहे. याची चौकशी करून ठेकेदार तसंच दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी शिंदे यांनी केली. बदलापूर नगरपालिकेच्या वतीने 2013 साली वडवली स्मशानभूमीत बायोगॅस प्रकल्प उभारण्यात आला. यासाठी 87 लाख रुपये खर्च करण्यात आले. शहरातील ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यापासून वीज निर्मिती करणं हा या प्रकल्प निर्मितीचा हेतू होता. या विजेचा वापर पथदिवे आणि स्मशानभूमीतील विद्युत व्यवस्थेसाठी केला जाणार होता. मात्र या प्रकल्पातून 12 वर्षात एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही. विशेष म्हणजे 2018मध्ये ठेकेदार अवनी एंटरप्राइजेसला 38 लाख रुपये देत पालिकेनं बायोगॅस प्रकल्पाची दुरुस्ती करून घेतली. मात्र ठेकेदार कंपनीने केवळ डोम बनवून पालिकेच्या पैशाची लूट केल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केलाय. इतक्यावरच न थांबता पालिकेनं पुढील 5 वर्षाच्या देखभाल दुरुस्तीसाठी ठेकेदार कंपनीवर 70 लाखाची उधळपट्टीही केल्याचा संभाजी शिंदेंचा आरोप आहे. ज्या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही अशा प्रकल्पावर पालिका प्रशासन मेहरबान का आहे, असा सवाल संभाजी शिंदे यांनी उपस्थित केलाय. तसंच जनतेच्या पैशाची उधळपट्टी केल्याबद्दल कंत्राटदार आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान वीज निर्मितीसाठी आवश्यक असलेला ओला कचरा पालिकेकडून पुरवला जात नाही, त्यामुळे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होत नसल्याचं पोकळ स्पष्टीकरण ठेकेदार कंपनीने दिलंय. तर पालिका मुख्याधिकाऱ्यांनीही हा प्रकल्प खर्चिक असल्याचं सांगत लवकरच तो बंद करण्यात येईल अशी माहिती दिली आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने त्याला आत्तापर्यंत देण्यात आलेल्या या बिलाचा सगळी रक्कम काउंट झाली तर 2 कोटी रुपयांच्या आसपास या बायोगॅस प्रकल्पावर खर्च झालेला आहे आणि अद्यापर्यंत त्यातनं एक युनिटही वीज तयार झालेली नाही आणि सातत्याने पुढची 2 वर्षे त्याची बिलं अदा करण्यात येणार आहेत. या बाबतीमध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की सदर प्रकल्पाची जी देण्यात आलेली रक्कम तातडीने थांबवा आणि त्या ठिकाणी होणारं प्रदूषण थांबवा. मिथेन गॅस तयार तो थोडाफार तयार होतो, तो हवेत सोडला जातोय, त्याच्यातनं वीज तयार होत नाही. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये आणि आरोग्य विभागामध्ये असे बरेच घोटाळे त्या ठिकाणी चालू आहेत. बदलापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापन हा विषय खरं तर अतिशय भ्रष्टाचारी असा हा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराची अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी.
आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.